कल्पना करा, एका कुटुंबाला ना त्यांच्या मुलाच्या जन्माची नोंदणी करायला खूप उशीर झाला, वर्ष उलटून गेलं होतं आणि मग सरकारी कार्यालयात गेल्यावर नियमांचं एवढं जंजाळ आणि अधिकाऱ्यांचे बदल की त्यांना खूप म्हणजे खूपच फिरावं लागलं. पण शेवटी जेव्हा त्यांना योग्य माहिती मिळाली तेव्हा मात्र प्रक्रिया अगदी सोपी झाली. प्रशासकीय कामांमध्ये योग्य माहिती खरंच किती महत्वाची असते, हो ना? नमस्कार, महसूलशाहीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण अशाच एका महत्त्वाच्या कायदेशीर बदलावर बोलणार आहोत. जन्म आणि मृत्यू नोंदणी सुधारणा कायदा 2023 हा 1 ऑक्टोबर 2023 पासून लागू झाला आहे. आणि आपण आज काय बघणार आहोत, तर एखाद्या घटनेला एक वर्ष उलटून गेल्यावर जी नोंदणी करायची असते त्यात नक्की काय बदल झालेत. आणि हो, एक आठवण करून देते, अशाच महत्त्वाच्या महसूल आणि प्रशासकीय माहितीसाठी आपलं महसूलशाही यूट्यूब चॅनल आहे ना, त्याला नक्की सबस्क्राईब करा. तर या बदलांमागची कारणं काय आहेत, प्रक्रिया कशी सोपी झाली आहे, हे समजून घेण्यासाठी आज आपल्यासोबत एक तज्ज्ञ आहेत.
नमस्कार.
ठीक आहे, तर मग सुरुवात करूया आपल्या चर्चेला. सगळ्यात पहिला प्रश्न, एक वर्षानंतर जन्म किंवा मृत्यूची नोंदणी करण्याच्या नियमात या 2023च्या कायद्यामुळे सगळ्यात मोठा म्हणजे एकदम मूलभूत बदल काय झालाय?
सगळ्यात मोठा बदल म्हणाल तर तो अधिकार क्षेत्रातला आहे. म्हणजे बघा, पूर्वी कसं होतं, 2013च्या एका हायकोर्टाच्या आदेशानंतर जर एका वर्षापेक्षा उशिरा नोंदणी करायची असेल ना, तर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांचा म्हणजे JMFC कोर्टचा आदेश लागायचा. पण आता म्हणजे 1 ऑक्टोबर 2023 पासून ही जबाबदारी आली आहे प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे.
अच्छा.
आता संबंधित जिल्हा दंडाधिकारी म्हणजे DM किंवा मग उपविभागीय दंडाधिकारी म्हणजे SDM किंवा जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी खास या कामासाठी अधिकार दिलेले कार्यकारी दंडाधिकारी म्हणजे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट यांचा आदेश लागतो.
हा बदल मूळ 1969च्या कायद्यातील कलम 13(3) मध्ये केलाय. यामागचा उद्देश काय असू शकतो? तर प्रशासकीय प्रक्रिया सोपी व्हावी आणि
आणि न्यायालयांवरचा कामाचा बोजा पण कमी व्हावा.
बरोबर.
अगदी बरोबर. न्यायालयांवरचा भार कमी करणं हा पण एक महत्त्वाचा उद्देश असू शकतो.
म्हणजे आता कोर्टात जायची गरज नाहीये, ही चांगली गोष्ट झाली. पण मग नक्की कोणाकडे जायचं? म्हणजे तुम्ही म्हणालात DM, SDM, कार्यकारी दंडाधिकारी. सामान्य माणूस थोडा गोंधळणारच यात. तहसीलदार थेट आदेश देऊ शकतात का आता?
नाही, म्हणजे बघा, थेट तहसीलदारांकडे जाता येणार नाही जोपर्यंत त्यांना जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी तसे अधिकार दिलेले नाहीत. कायद्याप्रमाणे मूळ अधिकार हे जिल्हा दंडाधिकारी DM किंवा उपविभागीय दंडाधिकारी SDM यांनाच आहेत. आता जिल्हा दंडाधिकारी जे आहेत ते आपले अधिकार कार्यकारी दंडाधिकारी म्हणून काम पाहणाऱ्या तहसीलदार किंवा नायब तहसीलदारांना देऊ शकतात.
असं प्रावधान आहे. पण SDM आपले अधिकार इतरांना देऊ शकतात की नाही याबद्दल कायद्यात खरं तर स्पष्टता नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर जन्म किंवा मृत्यूची घटना ज्या अधिकाऱ्याच्या कार्यक्षेत्रात घडली असेल ना, त्याच अधिकाऱ्याकडे अर्ज करावा लागतो.
अच्छा, म्हणजे कार्यक्षेत्र खूप महत्वाचं आहे इथं. जिथे घटना घडली तिथलेच अधिकारी हवेत. हा बदल आपल्यासाठी किती महत्वाचा आहे असं वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता दुसरा एक महत्वाचा मुद्दा मनात येतोय. हे अधिकारी म्हणजे DMSDM किंवा ते प्राधिकृत केलेले अधिकारी, हे नोंदणीचं प्रमाणपत्र देतात की प्रक्रिया अजून पुढे आहे?
नाही, हा एक सामान्य गैरसमज होऊ शकतो, तो टाळायला हवा. हे जे प्रशासकीय अधिकारी आहेत ना, DMSDM, प्राधिकृत EM, हे थेट जन्म किंवा मृत्यूचं सर्टिफिकेट देत नाहीत.
हां हां
त्यांचं काम आहे घटनेची सत्यता, अचूकता तपासणं आणि नोंदणी करण्यासाठीचा फक्त एक आदेश देणं, ऑर्डर. हा आदेश मिळाल्यानंतर तो आदेश आणि जी काही विहित फी असेल ती घेऊन संबंधित निबंधकाकडे जावं लागतं. निबंधक म्हणजे कोण, तर उदाहरणार्थ ग्रामसेवक किंवा नगरपालिकेतले संबंधित कर्मचारी. ते मग नोंदणी करतात आणि फायनल सर्टिफिकेट देतात.
ओके, म्हणजे ही दोन टप्प्यांची प्रक्रिया झाली. आधी प्रशासकीय अधिकाऱ्यांकडनं ऑर्डर घ्यायची आणि मग ती ऑर्डर घेऊन निबंधकाकडून सर्टिफिकेट मिळवायचं, बरोबर?
अगदी बरोबर.
करावे लागतील साधारणपणे.
हो, कारण कायद्यात काय म्हटलंय, अचूक पडताळणी झाली पाहिजे, व्हेरिफिकेशन ऑफ करेक्टनेस. त्यामुळे साधारणपणे काय लागतं, जर रुग्णालयात जन्म किंवा मृत्यू झाला असेल तर तिथलं सर्टिफिकेट, अर्जदाराचं स्वतःचं सत्यप्रतिज्ञेवरचं एक स्वयं-घोषणापत्र, जन्म जर घरी झाला असेल तर प्रसूती करणाऱ्या दाईचा किंवा त्यावेळी उपस्थित असलेल्या व्यक्तीचा जबाब किंवा त्यांचं स्वयं-घोषणापत्र. आणि हे खूप महत्त्वाचं आहे, ज्या ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेच्या हद्दीत घटना घडली आहे तिथून या घटनेची नोंद आमच्या रेकॉर्डला उपलब्ध नाही असं एक प्रमाणपत्र, ज्याला नो एंट्री सर्टिफिकेट म्हणतात. आणि गरज वाटली तर अधिकारी तर हे पुरावे मागू शकतात अर्थातच.
ठीक आहे, बरीच माहिती मिळाली आपल्याला. चला, आता एक गमतीशीर प्रश्न घेऊया, एक मिनी क्विज. 2023च्या कायद्यानुसार एका वर्षानंतर जन्म किंवा मृत्यू नोंदणीसाठी कोणाचा आदेश लागतो? पर्याय 1, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी म्हणजे कोर्ट, की पर्याय 2, जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी किंवा त्यांनी प्राधिकृत केलेले कार्यकारी दंडाधिकारी म्हणजे प्रशासकीय अधिकारी. काय वाटतं? विचार करा आणि तुमचं उत्तर खाली कमेंटमध्ये नक्की टाका. आणि हो, अचूक माहिती आणि असेच अपडेट्स मिळवण्यासाठी महसूल शाही चॅनलला सबस्क्राईब केलंय ना? नसेल केलं तर आत्ताच करा. आता आपण पुढे जाऊया. नागरिकांना ही प्रक्रिया सोपी वाटावी म्हणून काही व्यावहारिक टिप्स घेऊया तुमच्याकडून.
हो, नक्कीच. पहिली आणि खरं सांगायचं तर अत्यंत महत्त्वाची टीप देतो.
आदेशासाठी अर्ज करण्यापूर्वी जिथे घटना घडली आहे, म्हणजे गाव किंवा शहर, तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेकडून, म्हणजे ग्रामपंचायत किंवा नगरपालिका असेल, तिथून नोंद उपलब्ध नाही हे सर्टिफिकेट आवर्जून घ्या.
कर.
याचं एक उदाहरण देतो. समजा तुम्ही सगळी प्रक्रिया केली, आदेश मिळवला आणि नंतर निबंधकाकडे गेल्यावर कळलं की नोंदणी तर आधीच झालेली आहे. मग तुमचा वेळ, श्रम सगळं वाया गेलं. हे सर्टिफिकेट घेतलं की डुप्लिकेट नोंदणीचा प्रश्नच येत नाही.
बरोबर आहे. उगाचचे हेलपाटे वाचतील. ही झाली पहिली टीप. दुसरी काय?
मुलाच्या बाबतीत शाळेचा दाखला, जिथे वयाचा उल्लेख असेल. साक्षीदारांचे जबाब जर लागू असतील तर. स्वतःचं प्रतिज्ञापत्र. एका केसमध्ये काय झालं होतं, अपुऱ्या पुराव्यांमुळे अर्जदाराला सारखं सारखं अधिकाऱ्यांकडे जावं लागलं होतं. सगळे पुरावे जर व्यवस्थित सोबत असतील तर अधिकाऱ्यांची खात्री लवकर पटते आणि कामाला गती मिळते. वेळ वाचतो.
अगदी मोलाच्या टिप्स आहेत या दोन्ही. धन्यवाद. तर आजच्या चर्चेचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. महत्वाचा मुद्दा हाच की जन्म किंवा मृत्यूच्या घटनेला जर एक वर्ष उलटून गेलं असेल तर नोंदणीसाठी आता कोर्टात जायचं नाहीये. आता लागतो आदेश कोणाचा, तर जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी किंवा त्यांनी अधिकार दिलेल्या कार्यकारी दंडाधिकाऱ्यांचा. तुमचे या कायद्याबद्दल किंवा इतर कुठल्या महसूल किंवा प्रशासकीय विषयांवर काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आम्ही पुढच्या भागात तज्ज्ञांकडून त्यांची उत्तरं मिळवून देण्याचा नक्की प्रयत्न करू. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, योग्य माहिती आणि अचूक मार्गदर्शन जर मिळालं ना तर कोणतीही प्रशासकीय प्रक्रिया आपल्याला वाटते तितकी अवघड नसते. घाबरून न जाता माहिती मिळवणं हाच पहिला आणि महत्त्वाचा टप्पा आहे. जाता जाता एक विचार येतो मनात, हा अधिकार आता प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे आल्यामुळे प्रक्रिया खरोखरच वेगवान होईल असं वाटतं की फक्त कामाची जागा बदलेल आणि अडचणी तशाच राहतील? यावरही विचार करायला हरकत नाही. असो, अशाच उपयुक्त आणि सखोल माहितीसाठी MahsulShahi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.